एक तरुण अभिनेता बनण्यासाठी दिग्दर्शकाकडे येतो, तर तो दिग्दर्शक त्याला सांगतो की तू माझ्याकडे गार्डची नोकरी कर, वॉचमनची नोकरी कर. त्या तरुणाला प्रचंड राग येतो आणि तो शपथ घेतो की ज्यानं आपल्याला हे सांगितलंय त्याच्याच घराच्या शेजारी बंगला बांधेल. आणि त्यानंतर काही वर्षातच त्यानं त्याच दिग्दर्शकाच्या निर्मात्याच्या शेजारी बंगला बांधलेला होता आणि तो जिद्दीचा कलाकार होता. त्याचं नाव आहे डैनी. आपल्याला अनेक जणांना असं वाटतं की डैनी जे आहेत ते खलनायक आहेत, तर चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका केलेली होती, पण त्यांनी स्वतःचा उद्योगसुद्धा उभा केला होता. एवढंच नाही तर विजय माल्या याला त्यांनी मागं टाकलेलं होतं. अशा पद्धतीचे ते यशस्वी उद्योजक होते, ते म्हणजे डैनी. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये खलनायकामध्ये एक जबरदस्त खलनायक म्हणजे डैनी. डैनी डेन्जोंगपा असं काहीतरी नाव आहे त्यांचं. आता इथून पुढं आपण डॅनीच म्हणत जाऊ. तर डैनी यांचं मूळ नाव होतं ते होतं शेरिंग पेंटो. आता त्यानंतर त्यांचं जे डैनी नाव जे आहे ते त्यांच्या क्लासमध्ये असणाऱ्या त्यांच्या एक मैत्रीण होत्या, त्यांचं नाव आहे जया भादुरी, म्हणजेच त्या अमिताभ बच्चन यांच्या पत्नी म्हणजे जया बच्चन, तर यांनी हे नाव दिलं होतं डैनी. तर डैनी यांचा जन्म पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी सिक्कीम या ठिकाणी झालेला होता आणि शिक्षण जे आहे ते बिर्ला विद्या मंदिर आणि सेंट जोसेफ कॉलेज दार्जिलिंग या ठिकाणी झालेलं होतं. आता सिक्कीममधल्या एका छोट्या राज्यामधून डैनी जे आहेत ते बॉलिवूडमध्ये आलेले होते, पण इथं येऊन त्यांनी स्वतःचं एक खास स्थान निर्माण केलेलं होतं. आता तो जो काळ होता तो काळ होता एफ टी आय आयमध्ये तरुण तरुणी मुंबईकडे येत होते आणि त्यावेळेस अनेक लोक त्या ठिकाणी पोहोचत होते, स्ट्रगल करत होते, स्टुडिओमध्ये जात होते, निर्मात्यांना भेटत होते आणि त्यामध्ये दिवस घालवत होते. रात्रीचं जिथं मिळेल त्या ठिकाणी ते झोपत होते. अशा पद्धतीचं स्ट्रगल चाललं होतं. आणि या स्ट्रगलर्समध्ये सिक्कीमचा हा जो तरुण आहे, अत्यंत लहान डोळे असणारा तरुण, तो सुद्धा होता शेरिंग पेंटो. तर हा जो आहे तो त्या ठिकाणी फिरायचा. त्यानंतर जुहू भाग जो आहे त्या ठिकाणी त्यानं अनेक वेळा फिरला होता. तिथं धर्मेंद्र, मनोज कुमार हे त्या काळातले जे हिरो होते त्या हिरोंचे बंगले होते. हा बाहेरून त्या बंगले हिरोंचे बंगले बघायचा आणि मी सुद्धा असा बंगला बांधणार अशा पद्धतीची स्वप्न तो बघायचा. आता एकदा काय झालं, या डॅनीनं बघितलं दिग्दर्शक मोहन कुमार तर यांचा एक बंगला आहे आणि त्या बंगल्याच्या बाहेर त्या त्यांच्या सिक्कीममधले काही लोक कामाला होते किंवा बंगल्यामध्ये कामाला होते. आता हे जेव्हा डॅनीला कळलं त्यावेळेस मग डॅनी त्या लोकांशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की मला त्या दिग्दर्शकांना भेटायचं आहे. त्यानंतर आता ती काही सिक्कीमची लोकं होती, त्यांनी डॅनीला घेतलं आणि त्यांनी त्या मोहन कुमार यांची भेट घालून दिली. आता ह्यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर मग मोहन कुमार यांनी विचारलं की बाबा तुला काय व्हायचं आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, डॅनीनी सांगितलं की मला अभिनेता व्हायचं आहे. आता ह्यांनी डॅनीकडे बघितलं, एवढी एवढीशी चिटुकले डोळे आणि असं ते दिसायला थोडासा म्हणजे हँडसमच होता, पण हा मोहन कुमार जे आहेत ते त्यांच्याकडे बघून हसले आणि त्यांनी सांगितलं, हे बघ, तुला मी माझ्या बंगल्यामध्ये सुरक्षा रक्षकाची नोकरी देऊ शकतो, गार्डची नोकरी देऊ शकतो. पण ही गोष्ट मात्र त्या डॅनीच्या मनाला लागलेली होती आणि त्या दिवशी डॅनीनं स्वतःलाच वचन दिलं की एक ना एक दिवस मोहन कुमार यांच्या बंगल्याशेजारीच आपला बंगला बांधेल. वेळ निघून गेली, काळ निघून गेला आणि डॅनींना चित्रपट मिळायला लागले, यशाच्या पायऱ्या ते चढायला लागले आणि त्यांना स्वतःच दिलेलं वचन स्वतःला आठवलं आहे आणि त्यांनी मोहन कुमार यांच्याच बाजूला जागा घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी बंगला बांधला. तर अशा पद्धतीचे ते स्ट्रगलर होते, अशा पद्धतीचे ते जिद्दीनं काम करणारे होते. पण स्ट्रगलच्या काळामध्ये त्यांनी अनेकांच्या पायऱ्या झिजवलेल्या होत्या. त्यानंतर त्यांना चित्रपटसृष्टीमध्ये सिनेमात प्रवेश मिळाला होता. डॅनी यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये रिलीज झालेला मेरे अपने या चित्रपटामधून फिल्मी करिअरला सुरुवात केली होती. पण त्यावेळेस त्यांची कुणीही दखल घेतलेली नव्हती आणि काही प्रसिद्धी वगैरे मिळाली नाही. पण एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये बी आर चोप्रा यांच्या धुंद या चित्रपटामध्ये त्यांनी नकारात्मक भूमिका साकारली आणि हा खलनायक सर्वांना आवडला होता. त्यानंतर मात्र डॅनी यांनी मागं वळून बघितलं नाही आणि एकोणीसशे नव्वदपर्यंत त्यांनी जवळजवळ एकशे नव्वदच्या आसपास चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. त्याचबरोबर दोन हजार तीनमध्ये हॉलिवूडचा अभिनेता ब्रॅड पिट याच्यासोबत सेवन इयर्स इन तिबेट या चित्रपटामध्ये सुद्धा जबरदस्त भूमिका केलेली होती आणि आपल्या उत्कृष्ट अभिनयानं प्रेक्षकाच्या मनामध्ये घर निर्माण केलेलं होतं आणि त्यामुळेच डॅनी यांना दोन हजार तीनमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. आता त्यांच्याबद्दलचे अनेक किस्से समोर येतात. त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची भूमिका त्यांनी नाकारली होती आणि ती म्हणजे शोले. शोले या चित्रपटामध्ये गब्बरची भूमिका त्यांना ऑफर करण्यात आली होती, पण त्या गोष्टीला त्यांनी नकार दिला होता आणि कारणसुद्धा तसंच होतं. कारण त्यांचं म्हणजे शोलेचे दिग्दर्शक जे आहेत रमेश सिप्पी यांनी जेव्हा ऑफर दिली होती त्याच काळामध्ये धर्मात्मा चित्रपट जो आहे त्याच्यासाठी फिरोज खान यांना त्यांनी होकार दिला होता आणि फिरोज खान यांनी अफगाणिस्तानामध्ये शूटिंगची परवानगी घेतलेली होती आणि त्यामुळे शूटिंग पुढं ढकलता आलं नव्हतं आणि तारखा शिल्लक नव्हत्या आणि त्यामुळे मग गब्बरची भूमिका त्यांना करायला मिळाली नाही. आणि त्यानंतर ते म्हणतात की ही भूमिका मला मिळाली नाही, पण याचा मला बिलकुल पश्चाताप नाही, कारण ही भूमिका ही अमजद खान यांनी केली आणि अमजद खान यांना नंतर प्रचंड प्रसिद्धी मिळाली, त्यांना प्रचंड पैसा मिळाला आणि अमजद खान यांचे वाईट दिवस होते, पण त्या दिवसामध्ये चांगले दिवस त्यांना आले, त्यांनी त्यांची फी वाढली, सगळं काही चांगलं झालं आणि ही माझ्यासाठी अत्यंत चांगली बाजू आहे, जमेची बाजू आहे. माझ्या सोडण्यामुळे, मी गब्बरची भूमिका सोडल्यामुळे कोणाचा तरी फायदा झाला.
तर अशा पद्धतीची भूमिका डॅनी यांची होती. त्याचबरोबर ती असंही माहिती समोर येते की परवीन बाबी यांच्याबरोबर ते डॅनीचं अफेअर होतं आणि सत्तराव्या दशकामध्ये यांचं जवळजवळ चार वर्ष तगडं अफेअर होतं. दोघंही लग्नाशिवाय एकत्र राहत होते आणि त्या काळात ही गोष्ट प्रचंड मोठी मानली जात होती, पण तरीसुद्धा त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीचे संबंध होते. नंतर यांच्यामध्ये ब्रेकअप झाला. ब्रेकअप झाल्यानंतरसुद्धा यांच्यातली मैत्री मात्र कायम होती. आता डॅनी यांनी दोन हजार पंधरामध्ये बेबी चित्रपटात काम केलं होतं. त्याच्या अगोदर जय हो चित्रपट आला होता. तर याच्या असं एक सांग जय हो चित्रपटामध्ये सलमान खानबरोबर काम केलं होतं, पण अगोदर अनेक वर्ष त्यांनी सलमान खानबरोबर काम केलेलं नव्हतं. त्याचं कारण असं होतं की सलमान खान हा जरा स्वतःच्या तोऱ्यामध्ये असायचा आणि शूटिंगला वेळेवर येत नव्हता. आणि एक वेळा मग डॅनी यांनी त्याला चांगलं झापलेलं होतं की बाबा तू शूटिंगला वेळेवर का येत नाही. आणि त्याच्यानंतर मात्र पुढच्या कोणत्या चित्रपटात जिथं सलमान असेल त्या चित्रपटात डॅनी यांनी काम केलेलं नाही. पण दोन हजार चौदामध्ये जय हो चित्रपटामध्ये सलमान खाननं त्यांना विनंती केली, आग्रह केला की बाबा मी वेळेवरती येईल, माझंच प्रोडक्शन आहे, आणि त्याच्यामुळे मग डॅनी यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती अग्निपथसारख्या चित्रपटामध्ये सुद्धा यांनी काम केलेलं होतं. आणि आता डॅनी यांची पंच्याहत्तरी ओलांडलेली आहे आणि त्यांनी हिंदीबरोबरच नेपाळी, तमिळ, तेलुगू आणि हॉलिवूडच्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यांचा कांचा चीना, बख्तावर, खुदाबख्श यांसारखे भूमिका ज्या आहेत त्या प्रचंड अजरामर झालेल्या होत्या आणि एक भारदस्त अशा पद्धतीचा भीतीदायक खलनायक त्यांनी साकारलेला होता. पण हाच खलनायक आपल्याला माहिती आहे, पण ते एक मोठे उद्योगपती आहेत आणि ते एका बियर कंपनीचे मालक आहेत आणि बिझनेसमध्ये ते मास्टर आहेत आणि विजय मल्ल्यांना सुद्धा त्यांनी मागं टाकलेलं होतं. तर ही माहिती मात्र आपल्याकडे कदाचित फार कमी लोकांना हे माहिती आहे. म्हणजे एकोणीसशे एट सेवन या दिवशी म्हणजे या साली त्यांनी बियर बनवायला सुरुवात केलेली होती, कंपनी टाकलेली होती. त्यांची कंपनी होती युक्सोम ब्रेवरीज आणि इतर ज्या कंपन्या होत्या तर त्या कंपन्या त्यांनी चालवायला म्हणजे त्यांनी त्या चालवल्या आणि जवळजवळ सहा लाख ऐंशी हजार हेक्टोलिटर बियर त्यांनी उत्पादन सुरू केलेलं होतं. आणि त्या विजय मल्ल्या यांचा त्या बियरच्या स्पर्धेमध्ये त्यांनी पराभव केलेला होता. आणि डॅनी हे भारतातील तिसरी सगळ्यात मोठी बियर कंपनी जी आहे तिचे मालक आहेत. म्हणजे अशा पद्धतीचा एक अत्यंत श्रीमंत असे ते उद्योगपती आहेत. त्यांनी अभिनयसुद्धा केला, त्याच्यामध्ये ते अव्वल दर्जाने अभिनय केला होता, अव्वल ठिकाणी पोहोचले होते. उद्योग केला त्या ठिकाणीसुद्धा ते नसते उद्योग न करता फक्त उद्योग केला आणि त्यानंतर ते यशस्वी होऊ शकले होते. तर अशा पद्धतीचे आहेत डॅनी आणि त्यांचीही थोडक्यात आपण जीवनगाथा बघितली आणि वेळ मिळाला तर त्यांच्याबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊ. पण त्यांच्या जीवनामधून आपल्याला धडा काय मिळतो?
जीवनात कितीही संकट आली, कितीही अपमान झाला, कितीही माघार घ्यायला लागली तरी आपली जिद्द कधीही सोडायची नाही. आणि जीवनामध्ये तुम्ही जे करता त्याच्याबरोबर दुसरंसुद्धा उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे. तर अशा पद्धतीचं या डॅनी यांच्या जीवनातनं आपल्याला शिकायला मिळतं. बरं, आता यांच्याबद्दल अजून काही तुमच्याकडे माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषय असो, तोपर्यंत धन्यवाद.